राम राम मंडळी, युगे युगे कलियुगे या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. माझी मुक्ताई मुक्ताई 10 वर्षाचं लेकरू, चांगदेव योगी याने तिले मानल रे गुरु, माझी मुक्ताई मुक्ताई. ज्ञानेश्वर महाराज, त्यांची ती लाडकी बहीण मुक्ताई, निवृत्तीनाथ, सोपान, सगळे सोपानदेव, सगळे आपल्याला अशा वातावरणात आपण लहानापासून वाढलं आहे. आणि आज काळ असा बदलला आहे की काय घडण वाईट आणि म्हणजे अशा घटना ऐका पूर्वी चालायचं बा, याने त्याला मारलं, सासूनी सुनाला मारलं, सुनानी सासूला मारलं, हुंडाबळी अमकं तमकं, ते पहिल्या काळात. ही आता वेगवेगळ्या प्रकारच्या घटना, सोशल मीडियामुळं कुठलीही घटना झाकून राहत नाही, पण त्याच्यातून बोध घ्यायचा आणि आपल्या बाबतीत तसं काय घडू नाही. आणि शेजारी कुठं चाललं असेल ना तरी जवळच्या पोलीस स्टेशनला जाऊन त्याची तुम्ही देऊ शकता किंवा तुम्ही त्यांना पोलिसांना पर्यंत कळवा, काय अडचण येत नाही. ही घटना छत्रपती संभाजीनगरमधली आहे, जिल्ह्यातली, आणि थोडा नाजूक आणि न्याय प्रक्रियेचा भाग असल्यामुळं नाव गाव माहिती लपवण्याचे आदेश आहेत. पण घटना फार भीषण आहे, भयंकर आहे आणि समाजाची नीतिमत्ता बा कुठपर्यंत गेली, काय गेली बुवा, ह्याच्यात तुम्हाला थोडं आपण समजा माणूस डोकं लावू शकतो ना, काय चाललंय नेमकं, हीच काढून सांगतो थोडं. एक डंगऱ्या डंगरी आहेत, त्यांना आजी आजोबा हे शब्द योग्य होत नाहीत, कारण ज्याची वृत्ती नीच त्याला आदर द्यायचा नाही, सन्मान द्यायचा नाही. ही शेलारमामाचं वाक्य आहे, तुम्हाला सांगतो. आपण आदरार्थी आरोपीला बोलत नाही कधी. हा, बाकी तिकडं मग हा विषय असा आहे, ही डंगरा डंगरी मुलगा वारलेला, त्याची जी सुनबाई होती ती माहेराला ती गेली, तिचं काळ वाटलं झालं, तिने आपलं दुसरं लग्न केलं, डोक्याला ताण नको. पोरगीची जबाबदारी तिने घेतली नाही. मग ह्यांची नात होती, मुलगी झाली 14 वर्षाची. 14 वर्षाची मुलगी देखणी, आणि कसं असतं लहानपण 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 देगा देवा मुंगी साखरेचा रवा, तसं म्हणलंय तसं लहानपणी सगळे देवाचे अवतार असतात. आपण तुम्ही आम्ही जसा माणूस मोठा होतो त्याच्या डोक्यात विषय वासना शिरती. काय आता ही 14 वर्षाची मुलगी, तिचं वय होतं शिक्षण घेण्याचं, प्राथमिक शाळेत फोकाटचं तवर मिळते तवर यांनी दिलं. नंतर 7वी 8वीत झाली असेल एकदा नापा, यांनी लगेच गाडी घालून घेतली. 14 वर्षाचं वय त्या मुलीचं. मग म्हातारा म्हातारीने तिला सांभाळत होते, नाही असं नाही. अशी मुलगी ह्या घरात आहे आणि सध्याचा काळ कसा आहे, मुलांना मुली मिळत नाही.
लग्नासाठी किंवा ही पुरीशी लग्न करू शकतो, पण ही म्हातारा म्हातारी आपण कोपच्यात घेतली पाहिजेत, काय केली पाहिजेत, असा काही लोकांनी ही घेतला डोक्यात विचार. नवरदेव 25 24चा, पोरगी 14ची. टग येत आले बा पांढरे डगले कपडे घालून मोटरसायकलवर. आजोबा आजीला केळं आणत्यात, सफरचंद आणत्यात. पाहुण्या रावळ्यातूनच असं काय लिहिलं आमचा विषय, आम्ही आमच्या आमच्या पाहुणा आलोय, असं असं आहे, एक नवरदेव आहे, हाय पोरगी, काय तुम्ही शिकवत म्हणत आम्ही शिकवतो. लय गोड बोलतात ही लोक, लय दुनियात लय वाईट निघाल तुम्हाला सांगतो, कोणा विश्वास ठेवा का नाही अशी परिस्थिती तुम्हाला. लोक फक्त नरड्यापासून इथून वरच गोड बोलतात तुम्हाला सांगतो, म्हणजे आणि पोटात काळ, पोटात काळच यांच्या, फक्त इथून वर गोड बोलायचं. म्हातारा म्हातारे म्हणले हा देवाच्या दयाने सगळे आपल्याकडं, काय कमी नाही. मुलासाठी मुलगी तुमची नात आवडली आम्हाला, चांगली आहे, आणि तुमचं बी म्हातारपणे उद्या आजारपणे दुखणं खूप नाही, काही विषय तुम्हाला बी पैशाची आणि तुमची परिस्थिती नाजूकच होती त्यांची. हां, हातातोंडाची गाठ पाडायची वेळ, तुम्हाला चार पैसे पाहिजेत, 2 लाख रुपये आम्ही तुमच्या नावावर टाकून देऊ, म्हाताऱ्याच्या नाव एक जाऊ 1 लाख, म्हाताऱ्याच्या नाव 1 लाख, 2 लाख रुपये तुमच्या नावावर टाकतो. कशाला तर बुवा काय दवाखान्याचा बाब, ह्याला म्हणतात पैशाचा आमिष, फक्त बोलायची पद्धत वेगळी ध्यानात ठेवा. अशी लोकं आहेत, मुलगी तेवढी द्या. आता ह्यांनी रातभर विचार केला, फोन नंबर घेतला, पैसा म्हणजे आमिष, म्हातारा म्हाताऱ्याला काहीतरी पैसा म्हणला, हिच्या लग्नाला पोरीचा खर्च येणार आहे, आता नाही केलं तरी 4 वर्षांनी केलं तरी आपल्याला पैसे मिळतेच, शिवाय पोरगी ते स्वतःच्या खर्चाने लग्न करून घ्यायचं, काय अडचण आहे आपल्याला. बघाल दुनिया कशी आहे. ह्याला कायदेशीर भाषेत म्हणतात मुलगी विकणे. किती जागा कायदा मोडला आहे, एक तर 18 वर्ष लग्न करू शकत नाही तिचं. सगळ्यात महत्त्वाचं तिची स्वतःचं काय मन आहे मत आहे हे विचारात घ्यायला नको का? या कायद्याच्या बाजू झाल्या सगळ्या. ज्याच्यात जे पालकच आहेत तुम्ही आज आजोबा जे असले तरी, पण तुमच्या सख्या मुलाची मुलगी ना ते नाते ना, इतकी दुनिया बेकार आहे. 2 लाखासाठी मात्र म्हातारी फाकाळली आणि ह्या डांगरा डंगरीने त्यांना म्हणले चालतंय बुवा, 2 लाख रुपये आमच्या नावावर टाका आधी, मग आपण लग्न करू. ते म्हणले तवा गरम हे हातोडा मारलो. हा लोक मग दुनिया ती लोक नुसती काय करायचं माहिती आहे का तुम्हाला, सांद बघत असतात, सांद शिरायला ध्यानात ठेवा. तुम्ही सुद्धा आता 4 पैसे कमवता, समजा तुमच्याकडं 10,000पासून 5,000पासून लाख रुपये काही काय पैसे अकाउंटला असते ना, जीवाला आधार, ठीक आहे. काही पाहून रावल्यात काही लोक बघा गोड बोलणार कसं काय चाललं बरं, पण ते अंदाज घेते तुमच्याकडे पैसे आहेत का नाही. तुमच्या चुकून आलं ना, त्यांच्या लक्षात आलं ना की यांच्याकडे पैसे आहेत, then 10,000 गरज होती, दे 20,000 गरज होती. ह्याला म्हणतात सांद शोधणे.
जिथं जागा गाऊन तिथं लगेच लोक शिरतात. त्याच्यामुळं ह्या जगामध्ये एकट्याने जगता यायला हवं. तुम्हाला सांगतो, हां, लय डोक्याला ताण करून घेत नका तुम्ही. वाईट वेळ आल्यावर कळतं कुणी कुणाचं नाही. एकट्याने आणि स्वयंपूर्ण जागा. किती गरीब असा श्रीमंत असा 10,000 रुपये अशी पेंडिंग घरात पाहिजेत की उद्या दवाखान्याचा काय अपघात झाला काय झाला आणि ते जर म्हणलं हा रक्ताची बाटली चढवायची बला 10,000, लोकांसमोर हात पसरायचे नाहीत, मग जागता कशाला लोकांसमोर. गाडी जुनी वापरा एक वेळ, जे पैसे आले पण पैसे जवळ असणं 10,000 घरात कायम असणं त्याला हात नाही लावायचा कधी, नाहीत म्हणून चालायची. गरीबाला सांगतो 10,000 रुपयाचा बंडल आता असला पाहिजे, इमर्जन्सीला तो तुम्हाला सोन्याचं काम करेल. आपल्या कुटुंबाच्या आतल्या कुणाचाही जीव धोक्यात आला, अपघात झाला, कुठं काय झालं, इमर्जन्सीला ते तुम्हाला अमृताचं काम करतात. 10,000 ठेवा आणि लाख 2 लाख रुपये बँकेत पाहिजेतच का, ऑपरेशनचा टाईम आला काय, वाईट वेळ कधी सांगून येत नाही. लोकांवर डिपेंड राहू नका. जगातला सगळ्यात मोठा मित्र हे तुमचं पासबुक आहे, ध्यानात ठेवा. बाकी नातेवाईक बितेवाईक कोणी कोणाचं नाही. लोक नातेवाईक काय करतात, याची कॅपॅसिटी आहे का, याची क्षमता आहे का, तर तुम्हाला पैसे देणार नाही, पैसे देणार नाहीत. ह्या घटनेमध्ये 2 लाखासाठी म्हातारा म्हातारीने आपला इमान इकला, सगळं इकलं आणि मग ही आहेच नवरा अन तुमचा तो त्याचा बापन ती 2-4 यांनी काय केलं, डोकं लावलं एका मंदिरात आपलं, थोडक्यात 5-25 माणसात उरकलं बा, हार घातली एकमेकाला. का कायदेशीर टाकू, पोरगी 14 वर्षाची सर्टिफिकेट कोण दाखवणार ते. हां, यांनी देवळात लग्न लावलं, नेली नवरीनं. आता त्या 14 वर्षाच्या जीवाला शरीर संबंध म्हणजे काय कसं काही कळत नव्हतं. तुम्हाला सांगतो, ह्यो 24चा गोडा यांनी दिली त्याला शारीरिक त्रास द्यायला सुरुवात केली. हां, कसं बी कुठून बी कसं बी, अहो म्हणजे एवढं बी अति करू नका, फेडावं लागेल. ती पोरगी तुम्हाला सांगतो 15-20 दिवसातच आजारी पडली. मग तिला ती असं येवाना, तो एक प्रकारचा अत्याचारच होता तिच्यावर, ध्यानात ठेवा, लग्नाच्या नावाखाली केलेला. काय की आयो आजोबाजीने तर करून दिले, बिनबापाचं लेकरू राव ना, लाज वाटली पाहिजे लोकांना. आणि असं ते नराधमाच्या ताब्यात दिलं. ही बी काय नवरदेव नवरदेव ही काही सगळ्या अवलादी चांगल्या नसतात, चांगल्यासाठी जीव तोडून देणार आपण, पण याच्यात बी काही गुप्त सुप्त नालायक लोक असतात. हा, विविध प्रकारचं मोबाईलवर असले म्हणून विविध प्रकारे करायचा प्रयत्न करतात. का त्यांना माहिती आहे हिला वार, हिला ही नाही, आता हिला आधार नाही कोणाचा. म्हणून एका मुलीच्या आयुष्यामध्ये भावाचं महत्त्व कधी संपत नाही, एका मुलीच्या आयुष्यामध्ये आईवडिलाचं महत्त्व कमी शकत नाही. आणि ज्याचं आईवडील गेलं तो खऱ्या अर्थाने पोरगा, बाकी कोण नाही कोणाचं. ती लेकरू आभराळलं, ती लेकरू टेन्शनमध्ये यायला लागलं, तिच्या मनावर त्याचा परिणाम झाला. पण आतून ते कुठेतरी मी तुम्हाला सांगतो नियती आहे, आहे काहीतरी वस्तू अशी की ती जिथं कोर्ट कचेरी न्याय दे पण ती न्याय देते. तुम्हाला माहीत असेल की बुवा अमका तमका माणूस लय लोकांना त्रास दे, काय कर काय कर, तुम्हाला आहे त्याच्या किडण्या खराब झाल्या, ती मेलं बुवा, असं होतं. नियती आहे.
ह्या घटनेमध्ये त्या पोरीने एक जणाला म्हणजे शेजारच्याच मैत्रीण असन, तिची बाई असन, कोणी असन, अज्ञात व्यक्तीला, अज्ञात बाईला, महिलेला तिथं दुःख व्यथा तिला कोंडलं होतं ते मांडले की बाबा नवरा रात्रभर झोपून येतो, असा त्रास होतोय मला, असं हे वेदना होत्यात, मला काही सहन व्हायना, कुठं जाऊ? आणि आजोबाजीला फोन करते, म्हणजे तू ना तिथंच ना येऊ नको, असं तसं काय करू? त्या महिलेने नियतीने त्याला ते होणारच होतं, तिने त्याला पोलीस स्टेशनचं दामिनी पथक आहे, त्या दामिनी पथकाचा नंबर दिला. हिने त्या मुलीने फोन केला, त्या त्या व्यथा सांगितली. यासाठी पोलिसांची गरज आहे. आज दामिनी पथकाने ते गांभीर्य लक्षात घेऊन धडकलं तिथं, त्या मुलीला आधार दिला. दामिनी पथकात महिला आहेत, महिला कर्मचारी आहेत पोलीस. हां, त्यांनी तिच्या डोक्यावरून हात फिरवला, बाई ये बस, त्याला पाणी प्यायला दिलं आणि तिला असा विश्वास दिला. आणि ते दामिनी पथकाचं काम आहे बघा, पोलीस दलसुद्धा आपलं अतिशय छान प्रकारे काम करतं आहे. कसं त्या महिलांनी, महिला लेडीज पोलिसांनी तिला सांगितलं की तुझं कुणी नाही असं समजू नको, आम्ही तुझे आहेत. हां, 14 वर्षाच लेकरू येतो. मग ती रडायला लागली, तिने त्याची व्यथा मांडली की हे नवरा रात्रीचा कसा कसा त्रास देतो, किती प्रकारे कसं हे करतो, काय मला वेदना होत्यात मला ही. आणि लग्न मग तिचं वय बी बघितलं तर 14च वर्षाची मुलगी. आणि मग ती काय सांगायला येत नाही. पोलीस अधिकाऱ्यांनी ती जी जमावणारी कोण कोण गेलं तर काय भले मोठी लिस्ट उचलली ना सगळी कायदेशीर कार्यक्रम करेक्ट पण कायदेशीर, तिथून उचलली डायरेक्ट त्यांना इच्छित स्थळी नेली. म्हणजे ती स्थळी म्हणजे कुठं? लॉकअपमध्ये. संपूर्ण प्रक्रिया कायदेशीर. हां, आणि पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल केला. ह्याला म्हणायचं पोलीस, महाराष्ट्र पोलीस एक नंबर काम. पोस्को इतका खतरनाक कायदा आहे, बेलेबल नाही, त्याच्यात जामीन मिळत नाही, ध्यानात ठेवा. लहान मुलीच्या आता काय ते लग्न, काय काय ते लग्नच अनलिगल होतं, काय ते लग्न 18 पूर्ण नाही का तिचं. अशा प्रकारे तुम्हीसुद्धा लय जमत नाही काय नाही, पण अशा प्रकारे समाजात जर अल्पवयीनचा कार्यक्रम करायला सुरुवात करा, तुमचा सुद्धा करेक्ट कार्यक्रम होऊ शकतो, ध्यानात ठेवा. इतकं सोपं नाही जग आज राहिलेलं. त्याच्यामुळं काय प्रोसेस होईल. आणि तिला न्यायालयात हजर करून त्या मुलीचं नाव न्यायालयाने स्वतः आदेश आहेत की डिक्लेअर बिक्लेअर करायचं नाही काय नाही. त्या मुलीला बालसुधारगृहामध्ये त्यांनी पाठवलं. माझ्या मते ती साधारण अजून 18 म्हणजे 18 पूर्ण होईपर्यंत 4 वर्ष बालसुधारगृहात सरकार तिची जबाबदारी घेईल. तिला इच्छा असेल ती शिक्षण घेईन. तिची मेडिकल महिला पोलिसांनी मेडिकल म्हणजे डॉक्टर तपासणी पण केली, ते त्यांचा रिपोर्ट बी घेतला, तिचं कशा प्रकारचे हाल व्हायचे केले जायचे, कशा प्रकारचा शरीर संबंध नवरा करायचा, हे तर रिपोर्ट केला आणि पुरी ठासली कायद्याची. त्याला म्हणतात कायद्याचं काट्या सकट असते ती, लय रोज ती. हा कायद्याची, ह्याला खैराचे खोटे बी अशा खतरनाक कायद्याची खोटे असते, काट्या सकट.
कार्यक्रमच ओके करून टाकला यांचा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या मुलीच्या भावी आयुष्यासाठी आपण प्रार्थना करू की बा तिचं चांगलं होईल बिचारीचं काय. आणि 18 पूर्ण झाल्यावर शिक्षण घ्यायचं, तिला शिक्षण घेऊन द्या, नोकरी करून द्या, तिचं लाईफ तिला जगून द्या त्या लेकराला. पण त्याचा आईवडील नाही ना, त्याचा कायदा आईवडील झाला हे आज मानावं लागेल. हे पोलीस महिला कर्मचारी यांचं सगळ्यांचं अभिनंदन करण्यासारखी गोष्ट आहे. भय इथले संपत नाही हेच कारण आहे त्याचं की लोकांच्या विकृत मनोवृत्तीचे लोक जास्त आहेत समाजामध्ये. लग्न जमवताना तुम्ही दिखणी किती आणि देखणा किती हे बघण्यापेक्षा तो कुठल्या मेंटॅलिटीचा आहे हे चेक करा. लय फास्ट प्रोसेस करू नका. सगळं चांगलं चांगलंच मिळाला, लय भारी पोरगी मिळाली, लय भारी पोरगा मिळाला, ह्या भानगडीत राहू नका. पोरगी इंस्टावर आहे का ते चेक करा आधी, बा तिचं कॉल रेकॉर्डिंग कसं आहे, तिला किती बॉयफ्रेंड आहे ते चेक करा. काय ते तुमचा विषय बुवा हा, कारण गोत्यात तुम्हीच येणार आहे. जितकी सुसंस्कृत आणि चांगली असन, सरळ स्वभावी आणि काहीतरी इच्छा म्हणजे ध्येय असन अशा मुलींशी लग्न करा. जी तुम्हाला 408 नंतर आता ते सुद्धा कोर्टात निदर्शन झालं आहे. हा ते होणारच आहे कायदा, आपला प्रोसेस चालूच आहे, तुम्ही काय काळजी करू नका ते बरोबर. पण कसं आहे, चांगलंच वागा, वाईट वागू नका. एवढं एवढं एक घेतलं ना तरी लय झालं. रामकृष्ण हरी माऊली.